मिर शहरातील प्रभाग पाचमधील वखारबाग परिसरात ड्रेनेज काम गेले बारा वर्ष रखडले आहे ड्रेनेज कामामुळे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी असणारे खराब रस्ते केले नसल्यामुळे या भागातील नागरिकांना याचा त्रास या होत आहे याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे चंद्रकांत मैनुगुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजीच्या वखारबाग परिसरात रस्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला होता या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली आणि आंदोलन करणाऱ्या पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार इद्रिस नायकोडी यांच्यासोबत चर्चा केली पावसामुळे या ठिकाणी काम रखडले आहे पाऊस थांबल्यानंतर कामाला सुरुवात करण्यात येईल आणि त्यानंतर दोन महिन्यात हे काम पूर्ण केले जाईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन स्थगित करण्यात आले मिरचीच्या वखार भागात भुयारी गटार योजनेचे काम रखडल्यामुळे स्थानिक नागरिक आक्रमक झाले होते यावेळी अनेक नागरिकांनी महापालिका आयुक्तांना चांगलेच धारेवर धरले नमस्कार मिरज भुयारी गटरचं काम चालू असताना दुर्भाग्याने एक घटना घडली आहे ज्यामुळे जुना मिरजचा लाईन होता ते ब्लॉक झाला आणि त्यामुळे या एरियामध्ये पाणीचा थोडा साठवण झाला मिरज भुयारी गटर योजनेचा वर्क ऑर्डर दोन हजार तेरा साली दिलं होतं परंतु काही कारणाने ते काम कम्प्लीट होऊ शकलं नाही मागच्या सहा महिन्यापासून कामात गती आला बरेच ठिकाणी काम वगैरे पण कम्प्लीट झाला पण पाऊस न थांबल्यामुळे कामाची गतीमध्ये बरेच इशूज येतात आमचा असा प्रयत्न होता की ऑक्टोबरपर्यंत ही योजना कम्प्लीट करायची आहे परंतु आपल्याला पण माहीत आहे की मागच्या सहा महिन्यापासून पाऊस थांबत नाही पावसाला ड्रेनचं काम करणं पर्टिक्युलरली इथे त्याचं तीस फीट पाच मीटर आणि सहा मीटर जवळपास डेप्थ आहेत रायझिंग मेनच्या सर्वात मोस्ट क्रिटिकल एरिया आहे आणि ब्लॅक बॉटन्स ऑइल आहे त्यामुळे थोडा अडचण निर्माण होत आहे मागच्या काही दिवसात पाऊस पडल्यामुळे इथे थोडा माटी मार्ट, वगैरे साचलं त्यामुळे थोडं कामात अडचण आलेला आहे आत्ता साहेबांसोबत व्हिजिटमध्ये आमच्याचा प्रयत्न आहे की पुढचा घर डेड ते दोन महिना उन्हाळ्यात मिळाला म्हणजे कुठलाही पाऊस वगैरे न पडताना दिवसभर आम्हाला ऊन मिळालं तर आम्ही मागच्या पुढच्या एक ते दोन महिन्यात काम कंप्लीट करू आणि हे रस्त्याचे काम सुरू करू शासनाकडे प्रस्ताव प्रलंबित आहे नगरोत्थानमधनं भुहेरी गटचं काम आपलं सुरू होतं शेवटच्या टप्प्यात काम आले पण शेवटच्या टप्प्यात काम आलेले असताना थोडंसं नैसर्गिक आणि तांत्रिक काही अडचणी उद्भवल्या एक तर जिथं हे काम आहे वखारबाग मिरजेतला हा एरिया इथं सगळे ब्लॅक सॉईल आहे म्हणजे काळी माती आहे पूर्णाने तीस तीस फुटापर्यंत अडोतीस फुटापर्यंत खाली काळी माती आहे आणि त्यामुळं काम करायला जाताना मग सा सातत्याने ते ढासळणं आणि पुन्हा पाऊस पडला तर मग पाच सहा दिवस ते पाणी न निघणं त्यामुळे ह्या कामाला विलंब झालेला आहे आणि एक ना एक करत ह्या विलंब झाल्यामुळं त्याला लागून काही प्रश्न उद्भवलेले आहेत जसं वेलचं काम आहे ते त्यात पाणी साचून राहत आहे तेही काढायचा प्रयत्न आता सुरू आहे दीड दीडशे मोटारी लावून त्यातनं पाणी उपसा करतो आहे आपण जेणेकरून काय होऊ नये कारण आजूबाजूचे नैसर्गिक जे स्रोत आहे पाण्याचे बोरवेल वगैरे त्यातही येतं पाणी प्रदूषित व्हायला लागलं त्यामुळं म्हणून ते गांभीर्यानं घेऊन त्याचाही विषय हाताळण्यात आलेला आहे परंतु निसर्गाने जर साथ दिली तर शेवटी प्रशासनही माणूस आहे आपणही माणस आहोत शेवटी निसर्गाने साथ दिली तर हे काम मात्र एक ज्या दिवशी पाऊस थांबेल आणि पुढं पाऊस पडणार नाही तिथनं एक दीड महिन्याच्यापर्यंत एक चांगला चार्ट बनवून त्या पद्धतीनं आता कॅलेंडरनुसार काम करायचं असं आता ठरलेलं आहे त्यानुसार एक संयुक्त बैठकसुद्धा बोलवण्याची सूचना मी मान्य आयुक्तांना दिलेली आहे की बाबा यात एम या जे पीसुद्धा आहे अब्दुल ह्यावर ह्या कंट्रोलिंगसाठी आमच्या महापालिकेचे विभाग आहेत प्लस मक्तेदार आहेत मक्तेदाराचे पोट मक्तेदार असतील या सर्वांची एक संयुक्त बैठक बोलावून त्यात तांत्रिक आणि नैसर्गिक ज्या काय अडचणी आहेत त्याची चर्चा करून व्यवस्थितपणाने एक दीड दोन महिन्यासाठीचा आराखडा पूर्ण तयार करून त्यानुसार आता ते अंमलबजावणीसाठी करायचं अशा सूचना मी दिलेल्या आहेत त्यानंतर ते सूचना त्यांनी मान्यही केलेल्या आहेत त्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा आणि एकदा हा विषय सुटावा कारण आता एवढं सगळं झालं आहे आणि शेवटच्या टप्प्यातून आपण एक पाच टक्क्यात आहे त्यामुळं हे पाच टक्क्याचं मात्र एकदमच फार क्रिटिकल प्रॉब्लेम आहे की सगळ्यात महत्त्वाच्या दोन अडचणी एक तर मातीचा भाग आणि दुसरं निसर्गाची साथ पावसाचा काही नियम नाही आज बघतोय आपण की ह्या वर्षीचा पावसाळा आता नोव्हेंबर सुरू झाला तरी थांबत नाही आहे त्यामुळे एकदा पाऊस थांबावा लागेल त्याशिवाय नैसर्गिक जी काय अडचण आहे ती काय तुम्ही मी असं आर्टिफिशियल आपण काय करू शकत नाही पण निश्चितपणानं प्रशासन यासाठी दक्ष आहे आपण पाहतात की मान्य साहेबांची चौथी विजी या जागी ते आले तेव्हापासून आणि जे काही काम संत गतीने सुरू होतं ते मान्य आयुक्तांनी त्याला फार चांगली गती दिलेली आहे पण गती देत शेवटचे क्षण आल्यानंतर आपल्याला या नैसर्गिक अडचणींना तोंड द्यावं लागायला लागलं आहे निश्चितपणानं लवकरात लवकर ह्याचा निपटारा करून लोकांची गैरसोय टाळून ही योजना कार्यान्वित व्हावी यासाठीचे चांगले सकारात्मक प्रयत्न प्रशासन मान्य आयुक्त आणि आमचे सर्व अधिकारी करत आहेत त्यांना निश्चितपणाने इथल्या लोकांनी फार चांगली साथ दिली इथल्या लोकांनी फार चांगली मदत केलेली आहे कोऑपरेशन ज्याला म्हणतो आपण तेही दिलेलं आहे कारण सहा वर्ष झालं हा रस्ता बंद आहे रस्ता बंद असताना व्यापारी क्षेत्र आहे व्यापारसुद्धा त्यांचा म्हणजे थोडक्यात बंदच झाला आहे असं म्हणलं तरी वागू होणार नाही पण एवढं कोण सहन करत नाही पण इथल्या नागरिकांनी हा त्रास सहन केलेला आहे एवढं असूनसुद्धा संयमानं आपला प्रश्न आज जे आहेत आपण बघताय एवढा संयमानं आपले प्रश्न एवढे त्रास सहन करून देखील या पद्धतीनं कुणी मांडणारे क्वचितच तुम्हाला दिसतील पण ह्या भागातले नागरिक एवढे चांगले आणि सुसंस्कृत आहेत की जरी त्रास झाला तरी त्यांनाही सार्वजनिक याची जाणीव आहे आणि म्हणून त्यांनी हा प्रश्न आज चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडला मान्य आयुक्तांनीसुद्धा चांगल्या पद्धतीने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि लवकरात लवकर काम करण्याचं आश्वासन देणं निश्चितपणाने ते काम, काम पूर्ण